बघा किंग किंगचे भांडणं. इकडे रे बबड्या, ए हिरो, ए राजा, इकडे तू, ए बब्या गेला बा पळत. काय मस्तीला आलेत बाबा, काय मस्ती.
ब्राउनी जेजुरीला जाऊन आली का?
हळद सांडली ना.
कट्ट कारस्थान लय जमतात.
नाही नाही, ते पंचपाळ तुटले.
बघा प्रेम.
मॅडम बस.
मॅडम आज लाडात आले.
लाडात आली लाडात. ते बी बघ ना काय कशी बघती. पोरगा कुठे आहे तुमचं? कर की साफसफाई स्वतःची जरा अशी. अरे तू कर त्याची, जा.
आंघोळ नको म्हणून कर.
नाटकं करतोय आता, त्याला माहिती आहे आंघोळीचा टाइम जवळ आलाय म्हणून. अरे काय बघतो बबड्या, आंघोळ चालू आहे बबड्याची. बघ ब्राउनीन चाटलं नाही का बबड्या आज? क्लीन नाही केला बबड्याला? हा
तुझी दिची.
ते नाटकं सांगू नको बबड्या, माझ्यासमोर नाही ना.
तुम्हाला ड्रॉइंग येत असेल.
ते आंघोळ करायचे नाटकं करूच नको इथं माझ्या पुढं. आता जवळ मला वाटतं आता 3 महिने होत आले, 3 महिने होऊन गेले तुला आंघोळ घातलेले. साफसफाई करतोय. बघ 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 बघ. शंभो ये इकडे बाळा, चल तू इकडे, तू इकडे, तुला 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 तुला.
बस इथे शंभू, चल इथे बस माझ्यापाशी. बब्या.